Hi everyone, welcome back to another new blog. So सर्वांचे स्वागत आहे आपल्या अशाच व्हिडिओमध्ये. तर मंडळी चला आता निघालो आहे आता मी कर्जतला, सॉरी कडावला जायला. ही बघा माझी नानी, एवढी थंडीमध्ये, एवढी थंडी लागते. आणि तर मंडळी चला आता निघालो तर शॉपमध्ये जायला, लवकरच साडेआठ झालेत. तर मला banner printing करायचं आहे आणि एक बॅनर लावायचे पण. तर चलो मंडळी, तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आपला भरपूर दिवसातून आता ब्लॉग येते, कारण की एवढा बिझी सध्या शेड्यूल आपला एकदम बिझी आहे, त्यामुळं काय <clears throat> blog बनवायला काय जमतच नाही. मी दररोज ट्राय तर करतोच, पण ते कंटिन्यू काय पुढे होतच नाही, कारण सकाळी मॉर्निंगला जर स्टार्टिंग केली तर दुपारी एवढं कामामध्ये बिझी असतो, त्यामुळं काही जमतच नाही सध्या मला. आता बॅनर प्रिंटिंगची कामं आहेत, तर असू द्या, चला ठीक आहे, तुम्ही समजून घेऊ शकता. पण हे सगळं तुमच्यासाठीच प्रयत्न चालू आहेत, ब्लॉग करतो मी, तर तुम्ही नक्कीच आपल्या ब्लॉगला थोडं प्रेम देत चला. <clears throat> तर चलो निघतो आता मी, गाडी घेतली आपली, आता निघालो आता. चलो गाईस, तर आता मी आलो कडामध्ये आणि जस्ट आता बॅनर चिटकवायला आलो. आता एक एक बॅनर तर पेस्टिंग केलेलं आहे आता. हा बघा, तुम्हाला दाखवतोच. हा बघा, मस्त डिझाईन बघा कशी पद्धतशीर चिटकवलं याला आता, हॉटेल अर्जुन. आणि हा पण त्यांना पेस्टिंग करतो आता मी कशी. हा आपला स्टँड आहे ना आपला, हा स्टँड आहे ना आपला. ओके चलो गाईज, तर आता मी बॅनर चिटकवतो आता मी. चलो तर मंडळी, आज तर माणसं कोणच नाही, माणसं सगळे आळशी असतात आपले कामवाले, आपले वर्कर तर मोठे शेड झाले, ते लेट येतात ते, त्यामुळं चला पटकन टाईम वेस्ट न करता पटकन मी सकाळी उठलो आणि मी स्वतः इथे आलो. आता दुकान तर उघडलं असेल आपल्या भावाने, शॉप उघडलं असेल आता, कारण की सर्व लेट येतात कधी कधी. तर पेस्टिंगचे कामं मी कधी करत नाही, पण इमर्जन्सी कधी काय असेल तर मग करतो म्हणजे. आणि पटापट आलो इकडे मी, चालू आहे पेस्टिंगचं आता. तर कैचीसाठी ते गेलेत, कैची आणायला गेलेत, विसरले तर. तर बघा दाखवतो तुम्हाला डिझाईन कशी वाटली सांगा तुम्ही, तुम्ही कमेंट करून सांगा डिझाईन कशी वाटली आपली. इथे नवीन हॉटेल होतं आता, छोटंसं हॉटेल घरगुती. इथे पण बॅनर लावायचे वरती, आणि ही पण फ्रेम आहे. तर मंडळी जर कोणाला बॅनर वगैरे बनवायचे असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. बघा डिझाईन आपली, क्वालिटी बघा बॅनरची, एकदम पद्धतशीर क्वालिटी पाहिजे आपल्याकडे, तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा आपल्याला. तर चलो, तर मंडळी आपला ऑलमोस्ट बॅनर पण पेस्टिंग झालेले आहेत, चालू आहे त्याचे आता काम पेस्टिंगचं.
बघा झाला बॅनर डन आता आपला, मस्त. चलो मस्त झालं. डॉक्टर साहेब कसा आला बॅनर आपला? एक नंबर ना, मस्त. स्वतः डॉक्टर आपले मेहनत करतात, तुम्ही बघू शकता. चालू झाला का इथं वडापाव खाणार आहे का आता? हा चलो मस्त झाला का. चलो बाय बाय. हां चलो मंडळी, तर बॅनर पेस्टिंग वगैरे झालेले आता आणि आता मी निघतो आता कडावला जायला आता. तर चलो इथेच आपल्या कडावमध्ये एक नवीन हॉटेल होतं आता. चलो सकाळ मंडळी, तर आता मी आले आपल्या शॉपमध्ये. बॅनर पेस्टिंग झालं, आता शॉपमध्ये आलं, तर शॉपमधली आपली कामं करायची पद्धतशीर. चलो तर आता पटापट कामं उरकून घेतो आता मी. साफसफाई वगैरे आपली शॉपची झालेली आहे. सकाळीच लवकर चालता, लवकर म्हणजे माझ्या लेट आलं, शेट लोक आहेत ते लेट येतात ते. हां आपण कामगार आहेत तर आपल्याला लवकर जावं लागतं. तर मंडळी आपल्याला लवकर जावं लागतं, आपण कामगार लोक आहेत ना. तर चलो पटापट कामं उरकून घेतो. तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा आणि आपल्या ब्लॉगला थोडं प्रेम द्या. देताच तुम्ही प्रेम, सबस्क्राईब करत नाही, यू आर नॉटी. तर चला सबस्क्राईब करा मंडळी. तर काय नाही बोलायचं होतं आता, पण काय बोलू शकत नाही, पहिले काम करून घेतो. तर आपले असेच ब्लॉग नवीन नवीन येतील, येत राहतील. फक्त तुम्ही तुमचं प्रेम दाखवा, लाईक करा, सबस्क्राईब करा. काय आणलं? चलो हाँ, अपना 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 दुकान इधर रास्ते पे भाई, तो इधर धूल होगा ना भाई, डस्ट होगा ना.
चायला चोर झाला. एवढा कसला चोर तू?
हा हा मग चोर आहे मी.
एवढा कधीची चोर निघला?
कैसा प्रिंटर पुसतोय आता, एकदम खराब झालाय आपलं शॉप रस्त्यावर. बाला तू टकली किती आली यार, असं टकला टाकला दिसतोय. तर आपलं शॉप रस्त्यावरच आहे ना, थोडंसं रस्त्याच्या बाजूलाच आहे, त्यामुळं होतेच गडबड.
चार्जर आहे तिकडं.
अरे कोण यार ही गाडी लावून गेले तशी शॉप समोरच सकाळी सकाळीच.
बाकी याची याची वाट लावली त्याच्या आईला. कधी काय केलं काहीच समजत नाही आता.
जाऊ दे, का काय झालं?
त्याला ती ब्लॅकिंग संपते ती खाली बघ ना कुठपर्यंत आली.
हो रे
अख्खा दाखवलाय ते.
का ना,
हा माना पण बोलत बोलतो.
जाऊ दे. तुम्हाला काय दाखवतो बघा मी. तुम्ही हे बघा, उधारी बंद. उधारी मागितल्यावर तुमचा इगो हर्ट होत असेल तर उधार घेता वेळेस विचार करत जा. उधारी तुमच्या लक्षात राहत नाही, तुमचा उद्या कधी येत नाही. पैसे नसतील तर दुकानात येऊ नका ना, आम्हाला वाईट करू नका. गाईस तुम्हाला कसं वाटलं? <clears throat> बघा ना, माझ्या भावाने केलं हे सगळं.
कारण की ना या पंधरा ते सतरा ह्या महिन्यात आता वीस ना वीस तारखेपर्यंत ना सत्याऐंशी हजार रुपये उधारी झाले. ते वीस दिवसामध्ये सत्याऐंशी हजार उधार झाले. शंभर सॉरी शंभर हजार पाचशे करता करता एवढी उधार झालेली आहे. ते म्हणतात उद्या येतो उद्या येतो, त्यांचा उद्या काय अजून आलंच नाही. फोन केला का त्यांना राग येतो. त्यामुळं भावाने त्याची असा बोर्ड लिहून ठेवला, डायरेक्ट मोठा बोर्ड लिहून ठेवला, त्याची उधारी झाली. उधारीचा पैसा आहे हो, पण उधारी नको नको करून ठेवला आहे. चला ठीक आहे, राहू दे, मी समजून घेतो, पण माझा भाऊ समजून घेत नाही. त्याचा व्यवहार स्ट्रिक असायचा, तो डेंजर आहे भाई. मी सांभाळून घेतो सर्वांना, आपलं प्रेम आहे सर्वांचं, आपण सर्वांना सांभाळून घेतो, पण भाऊ काय सांभाळून घेत नाही. चलो एनिवे काय असू दे, तर चला पहिले आता मी काम करून घेतो, आता भेटू नंतर थोड्या वेळामध्ये आपण. गाईस, तर आता जस्ट एक banner design केलं आता मी, तर तुम्ही बघू शकता श्री राम प्राणप्रतिष्ठा सोहळा करालेवाडीचं आहे आपल्या. तर डिझाईन तुम्ही बघू शकता कसे आले. तर मंडळी सर्वांना अभिमानाची गोष्ट आहे आता, कारण की पाचशे वर्षातून आपल्या इथे मंदिर होते आपल्या श्रीरामांचं. आपले रामलल्ला येणार आहेत आपल्या इथे. तर सर्वांनी ज जय्यत तयारी करा, सर्वांनी जय्यत तयारी करा. प्रत्येकाला अभिमान वाटलं पाहिजे का आपल्या रामाचं रामांचं प्राणप्रतिष्ठा होणार आहे. तर प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरी रांगोळ्या काढा, एकदम म्हणजे सणासारखं साजरं करा. चालेल, ते अभिमानाची गोष्ट आहे ती. दादा काय म्हणता तुम्ही? दादा शांत आहे आमचा. काय म्हणता? <laughs> टिल्ला दादाचं बघा, भगवा भगवा झाला टिल्ला दादाने लावला डायरेक्ट, नादच केलाय आपल्या टेलर दादा आहे ना काय. चलो मंडळी, तर मस्त banner design झालेले, आता प्रिंटिंग करतो आता मी, बघूया आता. आज आता सध्या ना हेच बॅनर सध्या हेच चालू आहेत आपले, प्रत्येक गावाचे बॅनर चालू आहेत. तर खूप कामाचं लोड आहे, तर करून घेतो पटापट मी आता. चलो तुम्हाला दाखवतो डिझाईन. तर आपली डिझाईन कशी झाली तुम्ही सांगा. जर डिझाईन आवडली कोणाला तर नक्कीच लाईक करा, आपला चॅनल सबस्क्राईब पण करा मित्रांनो. आणि बघा, सो चलो डिझाईन झालेली आपल्या आता. आता मी जातो पाठीमागच्या शॉपमध्ये आपल्या. चलो आपल्या पाठीमागच्या शॉपमध्ये, Sachin creation, welcome to Sachin creation digital banner. तर चला बघूया, चालू आहे आपल्या प्रिंटिंगचं काम. सो पहिले बाबांचं दर्शन घ्या, एकविराचं दर्शन घ्या. चालू इकडे आपले बाळा वगैरे आहे, प्रिंटिंग तर चालू आहे जोरदार मस्त, तुम्ही बघू शकता. कशी वाटली प्रिंटिंग?
दहाचा पडला अजून काय आणलं ते थोडं खेचव आले. कुठलं मला अंजपचं आहे ना,
हम्म.
दोन्ही मारू का?
मग
नाही का ते दहा बाय दहाचे म्हणला का?
हो.
आठ बाय दहाचा, दहा बाय दहाचा ते दोन प्रिंट मार थांबले तुला कधी. मला जायचं कर्जतला परत, मग थोडं काम आहे माझं कर्जतला, ते काम करून घेऊन मग अर्धाच बोललोय.
ते बांधायला सांगितलं होतं मला, ते काय बांधतील एवढ्या जागेमध्ये?
आता बांधायचा एवढा मोठा का एवढाच लागणार
तर मंडळी चालू आहे, मी आता जातो आपल्या त्या शॉपमध्ये इकडे. तर बघा मस्त आपली चालू आहे प्रिंटिंग आता दिवसभर. सकाळी सात आठ वाजल्यापासून मशीन चालूच आहे, म्हणजे सकाळी कशाचं पण काम आहे आपली ते, परत दुसरं आपल्या studio चं काम आहे, परत बाळाचं पण काम आहे, तिन्ही साईडचे काम आहेत. तर कंटिन्यू आपली मशीन चालूच आहे. चला चांगली गोष्ट आहे, कामं करू दे त्यांना. मी जातो दुकानामध्ये बसायला. बाळा तुझं किती वाजता तू फ्री येशील?
बघू आता सांगू शकत नाही.
मला जायचं कर्जतला. चलो बसूया आपल्या दुकानामध्ये. मंडळी बघू शकता आपले कस्टमर, आपले मित्र आलेत आपले बॅनर शॉपमध्ये व्हिजिट द्यायला. आता त्यांचं प्रिंटिंगचं काम आहे. चलो त्यांना दाखवतो आपली printing machine. Welcome to Sachin creation पुण्यांदा. चालेल दादा, कशी आहे मशीन आपली? कैलास कसं आहे? हा ना दे ना. चलो गाईस बघू शकता आता प्रिंट चालू झाली आपली. भगवदारी आपल्या तांबतची प्रिंट आहे आपली. हे नवीन ब्लॉगर आहेत आपले. <laughs> बघा कशी मस्त प्रिंट आहे. हाय मंडळी, तर आता वाजले रात्रीचे नऊ दहा, दहा वाजले असतील. किती वाजले मला? सा साडेनऊ झालेत.
भूक लागली आता.
बाईला भूक लागली आमच्या, बसलोय कारण की सकाळपासून मशीन चालूच आहे आपली, मॉर्निंगपासून. त्या मशीन थकली ना अजून, अख्खा दिवस चालू आहे, दिवसभर चालू आहे. आज कामच बॅनरचे चालू आहेत. आप आपने राम लल्ला जी आएंगे कल, पधार आहे. काय काय करू? तर मंडळी बघा, तुम्ही बघू शकता बॅनर आपले दिवसभर बॅनरच बॅनरच चालू आहे मस्त. असे अवतार कसा झाला केसांचा?
चालेल, पैसा पैसा कमाते, अवतार को कोण देखता है काय वाला. चलो एनिवे अवतार राहू दे कसं पण. आमचे कुणाल भाई मित्र आलेत आपले आता, हे पण युट्यूबर आहेत. काय म्हणतो भाई? हां, तर चालू आहे प्रिंटिंग आपली, तुम्ही बघू शकता. तर मंडळी तुम्ही बघू शकता बॅनरची क्वालिटी आपल्या. बघा रामलल्ला का फोटो देखो कैसा आ रहा है. आज आपल्या बॉय आपल्या ब्लॉगला बोललो हे पण थंबील पण आज द्यायला लागलं बॅनरचा. हा
श्रीराम प्राण प्रतिष्ठा सोहळा.
श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा. तू आला होता आपल्या शॉपमध्ये कधी?
हा मग रोज यायचो.
आला होता शॉपमध्ये कधी? नाही, इथं इथं आलता कधी?
इथं आलो होतो.
<laughs> इथं कधी आलता तू?
झाला चार पाच दिवस येऊन आता.
हा ना, कसे वाटले मशीन आपली मग?
एक नंबर मशीन आहे.
चांगले ना?
मग एक नंबर क्वालिटी आहे.
आहे ना क्वालिटी बॅनरला? बस, धन्यवाद. तर गाईज, तर आपली बघा क्वालिटी सर्वांना आपल्या मार्केटमध्ये सगळ्यांना आपली क्वालिटी आवडतेच, कारण तुम्ही स्वतः बघू शकता. मी काय बोलणार होता माझ्या ह्याच्याने, तुम्हीच बघा. आपला मित्र आला दुसरा दत्ता देवघरे आलेला आहे. गाईज बघू शकता. भाऊ कशी मशीन आपली? एक नंबर आहे ना? तर मग गाईज, तर सर्वांना आपली मशीन तर आवडतेच आणि आपली क्वालिटी पण तशी आपली. सगळे फिदे आहेत आपल्या मशीनवर, आपल्या कामावर. अख्खा कडाव फिदे आहे आपल्या कामावर नाही भाई?
एक नंबर.
हां.
काय म्हणतो?
राम आएंगे ना, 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 ना. कसला भारी बॅनर आहे रे, फोटो कसला आहे मस्त. असा फोटो मला कोणाकडे नसेल ना आपल्या तालुक्यात, कर्जत तालुक्यात? हा कोणी पण दाखव असा फोटो रामाचा अख्ख्या कर्जत तालुक्यात. चलो मंडळी, आता ऑलमोस्ट आपलं काम उरकलं. आता आता आपण मशीन बंद करत आहोत. आता पूर्णपणे पूर्ण दिवसभर काम केलं आहे. आता बाई आपला मशीन बंद करतोय, त्याला सोलवण टाकावं लागतो त्याला. भरपूर अशी प्रोसेस असते, का सोपं नाही आहे काम पण. चला लाईट घालवली आता, मला कट करायला. हां नाही घेते बाई, नाही नाही घेत. मंडळी आता घरी आलो तर जस्ट थोडासा फ्रेश झालो. पहिले जेवून घेतला, काय न करता पहिले जेवून घेतला आणि आता बसलो मस्त. मग मुगाची डाळची भाजी होती ती खाल्ली पद्धतशीर. आज काय आपण नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे आता काय असेल ते खातो मी व्हेजमध्ये. तर चलो पब्लिक, आता आपण आपला ब्लॉग आपला इथेच एंड करूया. जर आपला ब्लॉग जर कोणाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा प्लीज. आणि कसं माहिती आहे का, आपला सोलो परफॉर्मन्स आहे आणि जास्त कसा कामामध्ये एवढा बिझी असतो, त्यामुळं काय पुरेसा ब्लॉग शूट करायला जमतच नाही. तरी पण तुम्ही आपला म्हणून त्याला गोड माना आणि त्या आपला पूर्णपणे बघायचा प्रयत्न नक्कीच करा, कारण की इम्प्रूव्हमेंट तर होणारच आहे नक्कीच थोड्या दिवसांनी, काही वेळाने.
जेव्हा आपण बाहेर फिरायला जाऊ कुठे, आपल्या बाहेरचे ब्लॉग आले का थोडासा कंटेंट असेल तर नक्की चांगले होतील. तरी पण मी अशा आशा व्यक्त करतो की तुम्ही आपल्या ब्लॉगला चांगली पसंती द्याल आणि सबस्क्राईब करा, लाईक पण करा. सो चलो पब्लिक, आपला आता ब्लॉग इथे सेंड करूया. जर तुम्ही सांगा कसा वाटला ब्लॉग, कसा काय वाटला का, तर तुम्ही चलो भेटू आता आपण आता भेटू आता आपण आपल्या नंतर नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
आता हाय दोन पोरं आहेत मस्त ना, ते मोडून टाकायचं बॅना करायचं नाही ना.
तोपर्यंत bye bye, good night, take care, sweet dream.
बैलांना ठीक होत.
चलो बाय.
बैलांना ठीक होत.